बुलेटिनची सुरुवात एका महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीनं करूयात. पुण्यातील कोरेगाव पार्कमधील जमीन घोटाळ्या प्रकरणी Parth Pawar यांचं स्पष्टीकरण आता समोर आलंय. आपण कोणतंही चुकीचं काम अथवा घोटाळा केलेला नाही अशी प्रतिक्रिया Parth Pawar यांनी एनडीटीव्ही मराठीला फोनवरून दिली आहे. Parth Pawar यांच्या अमेडिया कंपनीनं सरकारकडून अठराशे कोटींची जमीन पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरून तीनशे कोटीत खरेदी केल्याचा आरोप होतोय. ठाकरे गटाचे आमदार अंबादास दानवेंनी या संदर्भात ट्विट करत माहिती दिली आहे. अवघं एक लाखांचं भांडवल असलेल्या कंपनीला हे कसं शक्य असा सवाल दानवेंनी केला. दरम्यान या प्रकरणी आता चौकशीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिलेत. शिवाय महसूल मंत्री बावनकुळे यांनी सुद्धा चौकशीच्या सूचना केल्यात. तर या सगळ्या संदर्भात आता Parth Pawar यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. आपण कोणतंही चुकीचं काम अथवा घोटाळा केलेला नाही अशी महत्त्वाची प्रतिक्रिया Parth Pawar यांनी एनडीटीव्ही मराठीला फोनवरून व्यक्त केली आहे. Parth Pawar यांच्या अमेडिया कंपनीनं सरकारकडून अठराशे कोटींची जमीन ही पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरून तीनशे कोटीत खरेदी केल्याचा सध्या जोरदार आरोप होतोय. या सगळ्या संदर्भात ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी आरोप केलेले आहेत. त्यांनी ट्वीट सुद्धा केलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात आरोपांच्या संदर्भात आता Ajit Pawar आणि Parth Pawar यांनी स्पष्टीकरण देण्याची मागणी करण्यात आलेली होती. तर दुसरीकडे आता Parth Pawar यांचं सुद्धा म्हणणं समोर येत आहे. अधिकची माहिती जाणून घेऊया. देविदास राखुंडे आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी. देविदास, या सगळ्या घोटाळा प्रकरणी जे आरोप करण्यात आलेले होते त्यावर Parth Pawar यांचं स्पष्टीकरण समोर आलेलं आहे. NDTV Marathi सोबत बातचीत करत असताना त्यांनी नेमकं काय म्हटलंय?
ऋतुजा, आपण बघितलं की खरं तर आज संपूर्ण राज्यामध्ये याच गोष्टीची चर्चा सुरू आहे. अजित पवारांचे पुत्र Parth Pawar यांच्या Amadea Holdings L L P कंपनीनं ही जी जमीन आहे ती खरेदी केलेली आहे आणि ती कंपनी पार्थ पवारांशी निगडीत आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणावरती ज्यावेळी विरोधी पक्षांकडून आरोप होत असतोय त्यावरती Parth Pawar यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे की आपण कोणत्याही पद्धतीचं चुकीचं काम अथवा घोटाळा केलेला नाहीये असं स्पष्ट ज्या मत आहे ते Parth Pawar यांनी व्यक्त केलेलं आहे. मी कुठलाही घोटाळा केलेला नाही किंवा कोणत्याही चुकीचं काम आपल्याकडून घडलेलं नाही असं स्पष्टीकरण Parth Pawar यांनी दिलेलं आहे. मात्र विरोधी पक्ष जो आहे तो या संपूर्ण प्रकरणावरून आक्रमक झालेला आहे आणि याच मुद्द्याला पकडून पार्थ पवारांवरती टीका देखील केली जाते. मात्र हे सर्व आरोप पार्थ पवारांनी खोडून काढले. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर पुण्यातील वादग्रस्त जमीन खरेदी घोटाळ्यामधील जागा ही पुणे शहरामध्ये नसून मुळशी तालुक्यामध्ये असल्याचं धक्कादायक वृत्त समोर आलंय.
या जमीन खरेदी प्रकरणामध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे पुत्र Parth Pawar यांच्यासह अधिकारी वर्ग सुद्धा सामील असण्याची शक्यता आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी ही शक्यता वर्तवलेली आहे. कुंभार यांनी तातडीनं या घोटाळ्यामध्ये सहभागी असलेल्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांची कसून चौकशी करण्याची मागणी केली आहे. या नव्या माहितीमुळे घोटाळ्याचं स्वरूप अधिक गंभीर झालंय. याबाबत माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांच्याशी सविस्तर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
आपल्यासोबत आहेत माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार. सर, या संपूर्ण प्रकरणामध्ये खूप मोठं गोल्ड बंगार असल्याचं समोर होत आहे. कोट्यावधी रुपयांची ही जी जागा आहे ही किरकोळ भावामध्ये खरेदी केल्याचं सुद्धा दिसतंय. शासकीय जागा असताना सुद्धा त्याची खरेदी कशा प्रकारे झाली असेल?
मुळात कलेक्टर ज्या पद्धतीने म्हणतात की सरकारी जागा आहे, ही सरकारी जागा आहे, तर मग याचा व्यवहार कसा झाला हा प्रश्न आम्ही विचारतोय, कारण सरकारी जागा अशा पद्धतीने विकता येत नाही. पहिली गोष्ट म्हणजे ही जी जागा आहे ही मुंढव्यासारखा म्हणजे कोरेगाव पार्क जो भाग आहे पुण्यातला त्यासारख्या अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आहे, त्यामुळे त्याची किंमत ही प्रचंड मोठी आहे. साधारणपणे चाळीस एकर या जागेची किंमत दोन हजार कोटीपेक्षा जास्त होते, तरीही या जागेची किंमत तीनशे कोटी रुपये दाखवण्यात आली आणि दुसरं काहीतरी दाखवून याचा मुद्रांक शुल्कसुद्धा जे एरवी एकवीस कोटी रुपये भरावं लागलं असतं ते आता त्यांनी फक्त पाचशे रुपयामध्ये हा व्यवहार केलेला आहे. मुद्दा असा आहे की ही जागा जर पूर्वी वतनाची होती तर ती परत शासकीय जमा झाली होती, ती परत नेमकं राजकीय पक्षाच्या मोठ्या नेत्याच्या नातेवाईकांनाच कशी मिळते. आणि याच्यामध्ये Parth Pawar जे आहेत ते Ajit Pawar यांचे सुपुत्र आहेत. एकूण जी पद्धती झाली संपूर्ण कार्य याच्यामध्ये उरकण्यात आलं आहे, त्याच्यामध्ये सर्वांनी दबावाखाली काम केल्याचं दिसतंय किंवा संगनमताचं काम केल्याचं दिसतंय, त्यामुळे या सगळ्या प्रकाराची चौकशी झाली पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये जी जागा पुण्याच्या पुण्यासारख्या शहरामध्ये ती जागा मुळशीमध्ये मुळशी तालुक्यात असल्याचं भासवण्यात आले. विशेषतः अशा मोठ्या ज्या वेळेला व्यवहार असतात त्यामध्ये मायनरसुद्धा चूक त्याच्यामध्ये असता कामा नये, परंतु त्या चुकी झाल्या करण्यात आल्या असं दिसतंय.
तुम्ही म्हणता की पुण्यामध्ये ही जागा आहे मुंढवा परिसरामध्ये, परंतु ती इंडेक्स टू वरती मुळशी तालुक्यात जागा, असं का करण्यात आलं असावं? पुण्यातील जागा मुळशी तालुक्यात दाखवण्यात आली.
कदाचित कदाचित या जागेचं मूल्य कमी दाखवण्यासाठी ते कसं करले केलं असावं, हे तसं का केलं हे संबंधित लोकच सांगतील, परंतु जे केलंय ते पूर्णपणे चुकीचं आहे, बेकायदा आहे. त्यामुळं या सगळ्या प्रकाराची चौकशी करून याच्यामध्ये जे जे दोषी आहेत त्या सर्वांवर फौजदारी कारवाई केली पाहिजे.
कोण कोण दोष आढळू शकतो? जो जागेची नोंदणी करणारा दुय्यम निबंधक, जागा खरेदी करणारे.
सगळे अधिकारी आहेत, सगळे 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 रेव्हेन्यूचे लोक येतील, कलेक्टर ऑफिसचे लोक येतील, जागा खरेदी करणारे, विकणारे, त्यांच्यावर अधिकाऱ्यांवर दबाव आणणारे, हे सगळे त्याच्यामध्ये दोषी ठरू शकतात. फक्त योग्य पद्धतीने कारवाई झाली पाहिजे त्याच्यामध्ये.
नक्कीच आपण पाहिलं तर संबंधित जमीन खरेदी प्रकरणामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती फौजदारी खटले दाखल करावेत अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी व्यक्त केली. Suraj Kasbe, N D T V Marathi, Pune.